DARYAPUR तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत येवदा असून राजकीय दृष्टीने महत्त्वाची मानली जाते. परंतु गेल्या कित्येक महिन्यापासून या ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी मिळत नसल्याने गावातील लोकांच्या समस्या निकाली काढण्याकरिता येथील ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या गावातील जनतेचे प्रश्न निकाली काढण्याकरिता कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी नसल्याने गावातील नागरिकांना वारंवार आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागत आहे. त्यामुळे जिल्ह्यात येवदा हे गाव बहुचर्चित झाले आहे. या ग्रामपंचायतीच्या देखरेखीखाली 14 अंगणवाडी केंद्र व 7 जिल्हा परिषद शाळा तसेच गावातील अनेक समस्या आणि अधिभार असल्याने या ठिकाणी येणारा ग्रामविकास अधिकारी 3-4 महिन्यातच काढता पाय काढून निघून जात असल्याचे चित्र वारंवार दिसून येत आहे. एकेकाळी येवदा हे गाव आदर्श मानले जात होते, परंतु आता मात्र या गावाचे चित्र बदलून गेल्याने येवदा गावात कुठल्याही डिपार्टमेंटचा येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर शहारे येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या ग्रामपंचायतीला 7-8 दिवसापासून राहुल किटुकले त्यांची ग्रामविकास अधिकारी म्हणून नेमणूक झाली, परंतु त्यांच्याकडे 3 ते 4 ग्रामपंचायतीचा अधिभार आणि येथील ग्रामपंचायतीचा कारभार पाहून ते सुद्धा काढता पाय घेतील का? येवदा गावाची लोकसंख्या 25,000च्या जवळपास असल्याने या गावात अनेक समस्या आहेत. गावातील समस्यांचे निवारण करण्याकरिता या ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी देण्यात यावा अशी मागणी जनतेकडून होत आहे.
मी 18 महिन्यांपासून येवदा ग्रामपंचायतला सरपंच म्हणून रुजू झाले आहे. परंतु 18 महिन्यांपासून 3 ते 4 महिन्यांकरताच ग्रामसेवक येतात व निघून जातात. त्यामुळे सर्व भार हा माझ्या खांद्यावर पडलेला आहे आणि गावामध्ये सर्व समस्या निकाली काढण्याच्या राहिलेल्या आहेत. त्या समस्यांचा निपटारा होण्याकरिता इथे कायमस्वरूपी सचिवांची गरज आहे व तशीच अत्यंत आवश्यकता आहे. आणि माझी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अशी मागणी आहे की त्यांनी कायमस्वरूपी सचिवाची येवदा ग्रामपंचायतला नियुक्ती करावी. तसेच हे गाव आज रोजी 25,000 लोकसंख्येचे आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये समस्यांचा निपटारा करणे काही शक्य नाही आहे. त्याकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कायमस्वरूपी सचिवांची इथे नेमणूक करावी. तसेच ग्रामपंचायत अंतर्गत 14 अंगणवाड्या, 7 जिल्हा परिषद शाळा यांचाही कारभार हा ग्रामपंचायतच्या देखरेखीखाली चालतो. तरी या सर्व बाबींकडे त्यांनी लक्ष द्यावे.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.